स्वतःहून घर सोडून निघून जाईल.
कोणाचं होते बघू.
हा, आता दुसरा ऑप्शन तरी मला काही दिसत नाही. अहो, ती स्वतः का जाईल?
बघू कोणाचं डोकं जास्त चालतंय. हा, दीदीचं का परीचं?
नक्की.
बघू ना, बघू. चला, फास्ट फास्ट.
इकडनं कसं घालवायचं?
कोण करते?
मला माहिती. फक्त धैर्याला घरी येऊ द्या.
विनर.
येस.
पोरीला आयुष्यभर लक्षात राहील अशी अक्कल काढा.
विनर मी. Like please and subscribe. Bye bye.
पर्या पोरानं चालती हो इथून, नाहीतर याचे परिणाम लय वाईट होते.
परिणामांची काळजी भित्र्यांना असते.
हे रडकी बघ, आमची रडकी.
जशी तुझी इच्छा.
कशी रडत आहे.
असाच कायम सोबत राहा.
हा, कर कर, तू पण ट्राय कर पिल्लू. हा, ट्राय कर. हा हा.
तुला शिकवू का?
पावडर सरगम. काय नवीन गोष्ट?
शिकव तिला.
चल. पहिला आपल्याला वन यायचं करेल. वन केलं तू?
पावडर नाही, वॉशिंग पावडर आहे.
आता टू.
म्हणजे डाग काढतं कोण?
तू कर केलं?
सगळी मेहनत करतं कोण? मी. म्हणजे वॉशिंग तरी करतच नाही.
होते मत करने वाले की हात नहीं होते.
सादर आहे नवीन सरगम.
याच्या फास्ट ऍक्शन टेक्नॉलॉजी पावडर झटकन विरघळते, पटकन डाग काढते.
तुमची मेहनत संपली.
मग
हे मा कसम.
नवीन सरगम.
थोडी थोडीशी तर म्हणून पहिले म्हणजे तसं नाही करायचं.
हे खाण्यासाठी आणि हे लावण्यासाठी.
हातानं
हिमालया लिप बाम सादर आहे. हिमालया लिप बाम, ज्यात आहे कॅरेट सीड आणि बीटच्या मॉइस्चर गुणधर्म, जे तुमच्या ओठांचे पोषण करतात, तुमची बोटं न वापरता.
बघ, अशी करायची आपल्याला.
हिमालया लिप बाम.
तीन केल्याच्या नंतर पाडायचं नाही.
तुमच्या या आनंदाला ना कधी वेदनेची नजर लागू नये म्हणूनच ओमनी जेल याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला सामान्य जेलच्या तुलनेत आणि खोलातून
अरे, पडलं.
पण आपल्याला वरचं पाडल्यावर ते सगळंच पडू शकतं.
आता फिनाईलची बॉक्सिंग आणि अधिक दमदार सुगंध मिळवा घराच्या प्रत्येक कोपऱ्यात.
लोनसाठी काही कागद कमी असतील तर काय झालं? हेतूने निर्माण केले असेल तर हेतूने वाढाल देखील. पिरामल फायनान्स, आम्ही कागदपत्रांपेक्षा जास्त हेतू बघतो.
माझं फेवरेट विको टर्मरिक क्रीम.
परी, आज शाळेत काय शिकवलं?
नव्या पॅकमध्ये.
परी, आज शाळेत जमलं? वाव, येस येस येस, जमलं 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 परीला.
ट्राय कर.
हा, एक्साइटेड पिल्लू. आज काय शिकवलं सांग ना, आज काय शिकवलं तुला शाळेमध्ये? हां.
ABCD.
हम्म. हम्म. सांग ना फास्ट. बापरे, काय खा.
टू वेलचा टू.
बापरे, डायरेक्ट टुवेलचाच पाडा शिकवला तुला.
अजून.
मी पण पुन्हा केलं, पुन्हा दुसरं या. माझं मी करायला पण पहिलं बारीच होते, दुसऱ्या बारीत नाही. मी काय करू, पण माझ्या बहिणीचं झाला.
दरवाजा लावून घे.
तिनं कितीदा ट्राय.
सदा सर्वदाय दुया धरावा तुझे चरणी देव माझ्या बला वैष्णव तरुण म्हणता अनंत मान ख्याता जय जय रई समर्थ. मोरया वार्तान तुझी सेवा तोट्यान तोटे ऐशुलावा भुवार तोटी दुरु ब्रह्मा दुरु दुरु देव महेश दुरु शास्या परब तस्मै श्री गुरु सदा सर्वदा.
<laughs> तुझे केस बघ ना, भूतीन दिसायली भूतीन. इकडे बघ माझ्याकडे, इकडे बघ ना. हम्म.
मम्मा.
हम्म.
माझी प्यारी मम्मा.
हम्म.
तुला याय दीदी.
स्वामींचं गाणं म्हण बरं, स्वामींचं गाणं म्हणून दाखव बरं.
जिंकण्याच्या मोय नाही, हरण्याचे माय नाही, स्वामी शक्ती ज्याच्या पाठी वेदनीशा दिदाती सोबतीला नाही कोणी सोबतीला आमचे स्वामी उत्तम दिसत आहे स्वामी, दष्टमन भराय स्वामी, वेदनीश अंत है स्वामी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ.
आणखीन पुन्हा कोणतं स्वामीचं गाणं येते तुला? रात्रंदिवसा.
रात्रंदिवसात.
हां.
मला नाही ते.
येत नाही तुला? मग कोणतं येते स्वामींचं?
एवढंच येते.
एवढंच येते?
हा.
अरे.
रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ज्या हात, त्याच्यात लागे ना अर्थ. स्वप्नात आले माझ्या शंकर शिव.